माझ्या आयुष्यामध्ये जेवढं माणसांना जपता येईल तेवढं मी जपलं. नाही जपता आलं तर उलट सुलट बोललो नाही, दहा हात त्यांच्यापासून लांब राहिलो, नाही तर त्यांना तरी दहा हात लांब केलं. हे सगळ्यात उत्तम उपाय. साध्या सुद्धा माणसाला सुद्धा वाटलं पाहिजे की ही व्यक्ती आपली आहे, तरच आपण आयुष्यात काहीतरी कमवलं. खूप पैसे तुमच्याकडे असतील, लक्षात ठेवा, पाणी पाजायच्या वेळेला तुमचा पैसा तुम्हाला पाजी पाजणार नाही. प्रेमाने दोन माणसं जवळ गेली तरच ते पाणी देतील. हो, नर्सची ड्युटीची वेळ संपल्यानंतर ते म्हणेल सहा वाजले, मला घरी जायचंय. अगं माझं औषध देऊन जा, पुढची नर्स देईन. नाही आली तर तुमची व्यवस्था करा तुम्ही. चांगली असेल तर बोलणार नाही, पण बाहेर सांगेन तुमची आई थांबा म्हणते, मला थांबायला वेळ नाही आहे, मला दुसरी ड्युटी आहे, नाही तर तुम्ही जाऊन बसा तुमच्या आईजवळ. नीट लक्षात घ्या, सगळी विकत घेऊन कामं होत नाहीत. विकत ज्यांना घेतलं त्यांना सुद्धा लळा लावावा लागतो, तर जीवनामध्ये काम होतं.